कोणतीही गोष्ट असू द्या, संप्रदाय असू द्या किंवा परमार्थ असू द्या किंवा संसार असू द्या, ह्यामध्ये महाराज विनंतीला अतिशय महत्त्व आहे. माणूस स्वतःच्या स्वबळावर मी पुरुषार्थाला डावलतोय असं अजिबात नाही. लात मारेल तिथं पाणी काढेल, एक वेळ संसारात टिकून जाईल, पण परमार्थात त्याचं अजिबात काम नाही. परमार्थात कोणाला तरी विनवणी करावी लागते, कोणाला तरी शरण यावं लागतं, तेव्हा कुठं त्याचा परमार्थ सुफल होतो. आणि अलीकडच्या काळात जर माणूस छाती काढून चालत असेल तर गावाची माणसं म्हणतात, तू तुझ्या घरचा लाख्या, आम्हाला काय तुझ्याशी देणं घेणं नाही. अहंकारी माणसाला कोण जवळ करत नाही. नवे नवे अहंकारी माणसाला नावं ठेवल्याशिवाय गाव राहत नाही. अहंकार तो नासा भेद, जगी निंद्य कोवळा. मग महाराज विनवणी करणं अतिशय गरजेचं आहे. कोणाला तरी शरण येणं अतिशय गरजेचं आहे. अलीकडच्या काळात जर तुम्ही स्वतःच्या स्वबळावर एकट्याने युद्ध लढायला गेला तर तुम्ही हरल्याशिवाय किंवा तुमची पिछेहाट झाल्याशिवाय राहणार नाही. कोणाचं तरी तुम्हाला बळ घेणं अतिशय